अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव इथं पाणंद रस्ता खराब झाल्यानं शेतकऱ्यांना घरी बसण्याची वेळ आली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील मौजे बोरगाव येथील पाणंद शेतरस्ता खराब झाल्यानं शेतकऱ्यांना शेतात जाता येईना. सध्या पावसाळा असल्यानं हा रस्ता अत्यंत चिखलमय झाला असून रस्त्याच्या दोन्ही बाजूनं काटेरी झुडपं वाढली आहेत. यामुळं शेतकऱ्यांना बैलगाडीतून धान्याची रास गावात आणताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. अनेक शेतकरी शेतात वस्तीवर राहतात. पावसाळ्यात शेतकऱ्यांचा या गावाशी संपर्क तुटतो. रस्त्यात दलदल निर्माण झाल्यामुळं पावसाळ्यात वस्तीवरील मुलांना शाळेत जाता येत नाही. तसंच शेतकऱ्यांना शेतीमाल बाजारपेठेत आणता येत नाही. पावसाळ्यात वस्तीमध्ये आकस्मिक एखादी दुर्घटना घडली तर गावाशी संपर्क साधता येत नाही. आपत्कालीन घटना घडल्यास वेळेत उपचार घेण्यासाठी दवाखाना गाठता येत नाही. तसंच खरीप आणि रब्बी पिकांची रास करण्यासाठी देखील हार्वेस्टर मशीन शेतापर्यंत नेता येत नाही. त्यामुळं पिकं जागेवरच सडून जात आहेत. बोरगावातील सर्वात मोठा शिवरस्ता आणि जुन्या शेतशिवारातून जाणारा वळसंग रस्ता म्हणून देखील या रस्त्याला ओळखलं जातं. तरी संबंधित विभाग आणि लोकप्रतिनिधींनी याकडं लक्ष देऊन हा पाणंद रस्ता करून द्यावा, अशी मागणी बोरगावमधील शेतकऱ्यांनी केली.
ಹೊಲಗಳು ವಸ್ತಿ ಮ್ಯಾಗ ಇರ್ಲಿಕ್ಕ ಹಾರ ಅವ್ರ ಕೂಸುಗಳು ದಿನಾ ಸಾಲಿಗ ಊರಾಗ ಹೋತವ. ಇಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿದಾಗ ಇಂಥ ನೀರಿನಂದ ಅವ್ರ ಕೂಸುಗಳು ಸಾಲಿಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು. ಇದು ಒಂದ್ ದಿನದ ವಿಷಯ ಇಲ್ಲ, ಇದು ದಿನದ ಮಳೆಗಾಲ ಬತ್ತು ಅಂದ್ರೆ ನಮ್ದು ಇದು ಸ್ಟಾರ್ಟ್ ವಿಷಯ ಇದು. 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಜವಳ ಒಂದು 2.5 ते 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಹಾದಿ ಅದ ಇದು. 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಹಾದಿ ಎಲ್ಲ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅದು. ಮಷಿನ್ ಬರಲ್ಲ, ಮಷಿನ್ ಬರಲ್ಲ, ಬಟ್ ಇಂಥ ಹಾದಿಗೆ ಮಷಿನ್ ಬರಲ್ಲ. ಜಾಗಿನ ಮ್ಯಾಗ ಇದು ಬೆಳೆಗಳೆಲ್ಲ ನಾಶ ಆತವ ನಮ್ಮ. आता अजून एकदा हे निवेदन देऊन जर का दाद घेतलं तर बरं, नाहीतर याच्या पुढचं पाऊल आम्ही काय उचलणार शेतकरी सांगता येणार नाही. 102 उतारे आहे ती, 102 उतारे. तर या परिस्थितीमध्ये पण आमचं जर करता निवेदनचा दखल नाही घेतले तर पुढचं पाऊल आम्ही काय पण घेऊ शकतो. आम्ही पुढचं आंदोलन कसं काय करणार सांगता येणार नाही.